सध्या एक कॉल रेकॉर्डिंग प्रचंड व्हायरल होतीये संभाजी महाराज अय्याश होते हे सांगा ना छत्रपती शिवाजी महाराजांना देशात पोहोचवणारा भाईजी पेंढरकर पहिला ब्राह्मण होता नाहीतर तुमचा छत्रपती कुठे गेला असता माहीत सुद्धा नसतं पडलं आमच्या नादी लागू नका तुम्ही कितीही मराठे एकत्र या ब्राह्मणांच्या अवकात काय आहे हे तुम्हाला दाखवून देऊ राज्यात ब्राह्मणांच्या मुख्यमंत्र्यांच्या अंडर तुम्ही काम करत आहात लक्षात घ्या तुमच्या घरात येऊन मारेन असं म्हणत प्रशांत कोरटकर नावाचा व्यक्ती इतिहास संशोधक इंद्रजीत सावंत यांना धमकी देत असल्याचं पाहायला या वादग्रस्त कॉल रेकॉर्डिंग मध्ये नेमका या दोघांमध्ये काय संवाद झालाय पाहुयात म्हणजे म्हणजे समजून जा तुम्ही काय करायचं आता ठीक आहे आता मुद्दा असा आहे की तुम्ही ज्या रेफरन्सचा बोलले ना, ना त्याच्यामध्ये संभाजी महाराज काय करत होते हे पण सांगा ना लोकांना काय करत होते ते पुस्तक तुम्ही ज्याचा रेफरन्स दिला ते बोलले ना तुम्ही कुठलं पुस्तक संभाजी महाराज अय्याश होते सांगा ना त्याच्यामध्ये कुठल्या पुस्तकाचा रेफरन्स दिला तुम्ही दिला ना पुस्तकात ज्या ज्या विदेशी माणसाचा तुम्ही उल्लेख दिला कुठल्या काय ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका तुम्ही ब्राह्मणांच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्त आहे लक्षात घ्या ते नाही नाही ब्राह्मणांच्या शासनामध्ये तुम्ही काम करता लक्षात ठेवा हे कुणी सांग रामचंद्रमंत राम अमात्य कोण होते बाजीप्रभू कोण होते महाराजांना कोणी वाचवलं हे, हे लक्षात ठेवा तुम्ही कुणी वाचवलं कोणी वाचवलं आणि नसते तो जो महाराज असा जिवंत लक्षात ठेवा अरे हे कुणी सांगितलं तुम्हाला नवीनच काय नवीनच भाजीप्रभूत होत <laughs> कार तुमचे पळून कोण तुमचे महाराज गेले पळून पळून गेले मग काय बोलताय तुम्ही इतिहास पूर्ण वाचा लक्षात घ्या नाही नाही ब्राह्मणांना बोलल्याने तुमचं काही होणार नाही लक्षात घ्या काय होणार नाही म्हणजे ब्राह्मणांना शिव्या दिल्याने काही नाही तुम्ही तुम्ही म्हणता ब्राह्मणांमुळे संभाजी महाराजांना पकडलं असं मी नाही म्हणत फ्रान्स कोणता रेफरन्स दिला कोणता दिला रेफरन्स ब्रिटिशांचा ब्रिटिशांचा पुस्तक वाचा सांगा ना लोकांना जेम्स जेम्सलेंडनी काय म्हटलं तर हो बायोलॉजिकल फादर ऑफ शिवाजी सांगा ना, ना। ते कशाला घाणे सांगू काय का, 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 का? का? तुमी तुमी ते सांगाल ते घाणे चोवीस कर सांगाल का उद्या कोणी तुम्हाला काय माहिती आहे शिवाजी महाराज मग तुम्हाला माहिती काय बोललाय लोकांना तुम्हाला माहित आहे तुम्ही कोल्हापूरला जिथे असाल ना लक्षात ठेवा ब्राह्मणांची ताकद कमी समजू नका लक्षात घ्यावा तुम्ही तुम्हाला वाटत मराठा मोळा महाराष्ट्र माझा ब्राह्मणांची ताकद काय आहे शिवाजी महाराजांच्या पूर्ण अष्टप्रधान मध्ये चेक करा कोण ब्राह्मण होते तर कळलं तुम्ही आपल्याला कुठल्या एबीपी माझा आणि कोणत्या एबीपी कोणत्या चॅनल मिळाल्या त्याच्यामुळे फक्त स्वतःची टीआरपी वाढवण्यासाठी करू नका ब्राह्मणांचे अवकाश काय आहे तुम्हाला दाखवून एका एक दिवस आणि तुम्ही जिथे म्हणाल तिथे येतो मराठी एकत्र करा तुम्ही या, या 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 दम असेल तर या समजलं शिवाजी बद्दल इतके वाईट विषारी विषारी काय बोलू विषारी काय बोललो विषारी बोलले तुम्ही कुठल्या कुठल्या रेफरन्स नाही बोलले कुठल्या पुस्तकाच्या रेफरन्स नाही बोलले तुम्ही काय माहित आहे कुठला कुठला विदेशी माणूस इथे आला इतिहास जमा करायला मला सांगा ना छत्रपती शिवाजी महाराजांना देशापर्यंत पोहोचवणारा भालजी पेंडारकर पहिला ब्राह्मण होता त्या लक्षात छत्रपती कुठे गेला असता काही माहित नसतं पडलं लक्षात घ्या आता ऐका तुमचं नाव काय बाबासाहेब एक कोण होता ब्राह्मण होता ऐका ऐका इतका द्वेष इतका तुमचं नाव काय काय बोलता तुम्ही आता प्रशांत कोरडकर गुगलवर सर्च करा प्रशांत कोरटकर हा पळायचं काय असली तुझ्यासारखी लई बघितल्या ब्राह्मणाला खुलशील ना लक्षात ठेव आता या कॉल रेकॉर्डिंगची दखल घेऊन काय कारवाई करणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर